नमस्कार, सरकारी कर्मचारी युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारीबाबत आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. विधी व न्याय विभागामार्फत दिनांक वीस मार्च पंचवीस रोजी गट अ ते गट संवर्गातील पदाच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. सदर शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबत दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासन शुद्धपत्रक सुद्धा निर्गमित करण्यात आले आहे. सदर शासन शुद्धपत्रक हे वरील नमूद दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या निर्णयाच्या परिच्छेदमध्ये सुधारणा करण्यात आली आहे. सदर शासन सुधार पत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की सदर दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद परिच्छेद क्रमांक एक मधील एक अ मध्ये माननीय न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथे गट अ ते गट ब कर्मचाऱ्यांची दिनांक एक जानेवारी सोळा रोजीच्या वेतन निश्चितीमध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. त्याऐवजी उपरोक्तप्रमाणे सुधारित वेतन श्रेणी वेतन निश्चिती करतेवेळी माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ व खंडपीठ औरंगाबाद येथे गट अ व गट ब कर्मचाऱ्यांचे दिनांक एक जानेवारी सोळा रोजी सातवा वेतन आयोगात वेतन एकवट असल्यास सदर खालील उदाहरणासह दर्शविल्यानुसार वेतन निश्चिती करण्यात यावी असे वाचण्यात यावे. धन्यवाद.